नमस्कार, shree swami samarth. आज आपण या व्हिडिओमध्ये panchamut vrat कसे करावे याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चातुर्मासात अनेक प्रकारच्या भाजी खाणे जसे आपण सोडतो आणि त्याच प्रकारे हे पाच महिने पंचामृतामधील पाच वस्तू एक एक करून सोडणे याला आपण panchamut vrat असे म्हणतो. चातुर्मासात जेव्हा अधिक मास येतो तेव्हा हे panchamut vrat केले जाते. चातुर्मासाचे चार महिने आणि अधिकचा महिना असे एकूण पाच महिने हे व्रत आपण करतो. पंचामृतामधील पाच वस्तू एक एक करून खाणे सोडणे यालाच panchamut vrat असे म्हणतात. जसे साखर, दूध, दही, मध, तूप. आषाढ पौर्णिमेपासून या व्रताला सुरुवात केली जाते. पहिल्या पाच महिन्यात दुधाने सुरुवात करावी, नंतर दही, साखर, मध व शेवटी तुपाने करावा. नंतर पाच वाट्यामध्ये दूध, दही, साखर, मध, तूप भरून ब्राह्मणाला दान करून आपल्या व्रताचे उद्या उद्यापन करावे. धन्यवाद.